कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी येथील नवनिर्माण शिक्षण संस्था संचालित एस पी हेगशेट्टे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या कम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन technology विभागाच्या वतीने एकोणतीस जानेवारी रोजी राज्यस्तरीय quiz I T tech fest आणि ऑटो एक्स्पोचे आयोजन करण्यात आले होते. या फेस्टला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. हे या फेस्टचे पंधरावे वर्ष आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ऑटोमोबाईल क्षेत्रात चाळीस वर्ष कार्यरत असलेले रत्नागिरीतील नाईक मोटर्सचे सर्वेसर्वा नजीर नाईक उपस्थित होते. नवनिर्माण शिक्षण संस्थेने आयोजित केलेल्या या I T fest आणि अनोख्या ऑटो एक्स्पोचे त्यांनी कौतुक केले आहे. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये झालेल्या बदलांचा मागोवा घेतानाच गाड्यांमध्ये आलेल्या नवीन तंत्रज्ञानाची माहिती त्यांनी दिली. तसेच नवीन तंत्रज्ञान अवगत करणे का गरजेचे आहे याबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. नजीर नाईक यांच्या हस्ते ऑटो एक्स्पोचे उद्घाटन करण्यात आले. या एक्स्पोमध्ये दोनशे सीसी ते चौदाशे सीसी क्षमता असलेल्या तीन लाखापासून ते बावीस लाखांपर्यंतच्या सुमारे सत्तर दुचाकी सहभागी झाल्या होत्या. तसेच चार चाकींमध्ये विंटेज ते सुपर मॉडेल्स अशा सुमारे पंधरा गाड्या सहभागी झाल्या होत्या. रत्नागिरीबरोबरच चिपळूण, राजापूर, संगमेश्वर येथून या गाड्या आल्या होत्या. डुकाटी कंपनीच्या महाराष्ट्रात उपलब्ध असलेल्या दोन मॉडेल्स येथे उपलब्ध होत्या. एक्स्पो पाहण्यासाठी रत्नागिरी शहरातील अनेक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी एकच गर्दी केली होती.
नवनिर्माण संस्थेने हे जे ऑटो एक्सपो अरेंज केला आहे, खरोखरीच हे उल्लेखनीय आहे, कारण रत्नागिरीसारख्या ठिकाणी त्या प्रकारच्या मोटरसायकल असणे हे फार आश्चर्याची गोष्ट मला ते, कारण मी सुद्धा या इंडस्ट्रीमध्ये चाळीस वर्षापासून आहे, पण मी फर्स्ट टाइम रत्नागिरीत हे पाहतोय की इतक्या मोठ्या मोठ्या मोटरसायकल ब्रँडेड रत्नागिरीत आहेत. हे बघून खूपच आनंद झाला आणि या असणाऱ्या नवीन जनरेशनचं खूप कौतुक वाटतं की त्याने खूप याने स्वखुशीने ते आणून गाड्या उभ्या करून इथला उत्साह वाढवला आहे आणि असंच ह्याला शुभेच्छा मी देतो.